माझे रोमांन्टीक पतीदेव भाग चौदा. वेळ पुढे सरकत होती. रोहनने आकृतीला शोधण्यासाठी आपले सर्व माणसे पाठवली होती. तो अजूनही खूप अस्वस्थ होता, कारण त्याला आकृतीचे नुकसान किंवा तिच्यापासून वेगळे होणे सहन होत नव्हते. आदित्य मेघाला सोबत घेऊन अमेरिकेला निघून गेला. त्याला वाटत होते की जर त्याच्यामुळे आकृतीला काही झाले तर तो स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. त्याचवेळी ज्या माणसाजवळ आकृती होती तो देखील योजना आखत होता. भाग तेरावरून आता पुढे. रोहनने संपूर्ण दिवस आकृतीला शोधण्यात घालवला. रात्रीचे दहा वाजले होते आणि रोहन लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर बसला होता आणि सतत त्याच्या फोनवर आकृतीचा फोटो पाहत होता. रोहनने आकृतीच्या फोटोवर हात फिरवला आणि मग म्हणाला, का का आकृती? जेव्हा जेव्हा मला वाटते की आपण दोघेही एकत्र आनंदी राहणार आहोत तेव्हा आपल्यासोबत असे काहीतरी घडते की आपण वेगळे होतो. आज सकाळी तू माझ्या मिठीत होतीस. मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की काही तासांत सर्व काही बदलेल. जर मी तिथून गेलो नसतं तर कदाचित तू आज माझ्यासोबत असतीस. हे बोलल्यानंतर रोहनच्या डोळ्यात पाणी येते आणि आकृतीच्या फोटोवर अश्रूंचा थेंब पडतो. मग आकृती आपले अश्रू पुसते आणि म्हणते, रोहन, मी तुला किती वेळा सांगितलं की रडू नकोस. मला माझा रोहन रडलेला अजिबात आवडत नाही. आणि मग आकृती उदास चेहऱ्याने खाली बसते. रोहन आकृतीला त्याच्या छातीशी मिठी मारतो आणि म्हणतो, हम्म, मला माहिती आहे, पण मी काय करू शकतो? जर मी तुझ्यापासून थोड्या वेळासाठीही दूर गेलो तर मला अपूर्ण वाटू लागते. असे वाटते की तू माझा आत्मा आहेस, ज्याशिवाय माझे जगणे अशक्य आहे. आकृती थोडीशी हसते आणि रोहनच्या छातीवर डोके ठेवते आणि म्हणते, रोहन, मला खूप वेदना होत आहेत. कृपया मला सांत्वन दे. रोहनला त्याच्या मिठीत आकृती दिसत नाही तेव्हा तो गोंधळून जातो आणि इकडे तिकडे पाहू लागतो, पण आकृती कुठेच दिसत नाही. रोहन जोरात ओरडतो आणि संपूर्ण मॅन्शनमध्ये आकृतीला शोधू लागतो, पण त्याला आकृती कुठेही सापडत नाही. रोहनला असे वागताना पाहून त्याचा गार्ड स्तब्ध होतो. तो अनेक वर्ष रोहनसोबत होता, पण त्याने रोहनला कधीही इतका तुटलेला पाहिले नव्हते. रोहन त्याच्यासाठी दगड हृदयी माणूस होता, पण आज त्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला होता. तेवढ्यात रोहनचा फोन वाजतो. जेव्हा रोहन कॉलर I D पाहतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसते. हा कॉल मयंकचा होता. रोहन एक दीर्घ श्वास घेतो आणि कॉल अटेंड करतो आणि हॅलो म्हणतो, तर पलीकडून मयंकचा आवाज येतो, हॅलो जीजू, तुम्ही मला आकृती दिला माझ्याशी बोलायला लावाल का? काय झालंय? मला आज खूप विचित्र वाटत आहे. जणू काही वारंवार वाटत आहे की दी अडचणीत आहे. दी कुठे आहे?
रोहनचे डोळे पुन्हा ओले होतात, पण तो अजूनही स्वतःला सामान्य ठेवतो आणि म्हणतो, मयंक, आकृती ती खोलीत झोपली आहे. आज आम्ही जरा जास्तच फिरलो. ती थकली होती आणि झोपी गेली. रोहनचे बोलणे ऐकून मयंक म्हणतो, ठीक आहे, पण जेव्हा मी तिला फोन केला तेव्हा तिचा फोन बंद दिसत होता. मयंकच्या विधानावर रोहन म्हणाला, ती आज दिवसभर फिरत होती म्हणून तिला फोन बंद झाल्याचेही कळले नाही. पण काळजी करू नकोस, मी तुला सकाळी तिच्याशी बोलायला लावतो. ठीक आहे, मला आता काही काम आहे म्हणून मी नंतर बोलेन. हे बोलल्यानंतर रोहनने मयंकचे ऐकल्याशिवाय कॉल डिस्कनेक्ट केला, कारण तो मयंकशी जास्त काळ खोटे बोलू शकत नव्हता, अन्यथा तो पकडला गेला असता. त्याचवेळी मयंकला वाटले की रोहन खरोखरच व्यस्त आहे, पण त्याला का माहिती नव्हते. पण त्याचे मन हे स्वीकारण्यास तयार नव्हते. त्याचवेळी रोहनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याला काहीच समजत नव्हते. त्याचे हृदयही घाबरत होते. एका मोठ्या घरामध्ये आकृतीला आता हळूहळू शुद्ध येत होती. आकृती बेडवर डोके धरून बसली. अरे, माझं डोकं इतकं का दुखतंय? मग आकृतीने आजूबाजूला पाहिले. ही जागा तिला पूर्णपणे अनोळखी होती. आकृती बेडवरून उठली आणि आजूबाजूला पाहिले. खोली खूप मोठी आणि आलिशान होती. आकृतीने पाहिले की दार कोणीतरी उघडत आहे. आकृतीची नजर दारावर थांबली. दार उघडताच तो माणूस खोलीत शिरला आणि त्याला दिसले की आकृती त्याच्याकडे पाहत आहे. तो माणूस खोडकर हसला आणि म्हणाला, तर माझी जान, तू जागी झालीस. आता तुला कसं वाटते? जेव्हा आकृतीने त्याच्या तोंडून जान हा शब्द ऐकला तेव्हा तिला उलट्या झाल्यासारखे वाटले. तिला त्या माणसाकडून चुकीचे वाईब्स येत होते. आकृतीने धाडस केले आणि म्हणाली, तर तू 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 कोण आहेस? आकृतीचे बोलणे ऐकून तो माणूस पुढे झाला आणि आकृती जवळ आला आणि तिला एक जोरदार चापट मारली. आकृती या अचानक मारलेल्या चापटसाठी तयार नव्हती आणि ती सरळ जमिनीवर पडली. तिला आढळले की माणसाच्या बोटांचे ठसे तिच्या गालावर उमटले आहेत आणि तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून रक्त येत आहे. त्या चापटीतून आकृती सावरण्याआधीच त्या माणसाने क्रूरपणे आकृतीचे केस धरले आणि तिला उभे केले. आकृती वेदनेने ओरडू लागली, पण त्या माणसाला काही फरक पडला नाही. त्या माणसाने आकृतीच्या केसांवरची पकड घट्ट केली आणि तिला सरळ भिंतीवर फेकले. आकृती भिंतीवर आदळताच तिच्या कपाळातून रक्त वाहू लागले, पण तरीही तो माणूस थांबला नाही. त्याने तीन ते चार वेळा केले. आता आकृती जवळजवळ बेशुद्ध झाली होती. त्या माणसाने आकृतीला सोडताच ती सरळ जमिनीवर पडली. तो माणूस रागाने म्हणाला, ही तुझी शेवटची चूक आहे. जर तू पुन्हा पळून गेलीस तर मी तुझी अवस्था यापेक्षाही वाईट करीन, समजले? असे म्हणत तो माणूस तिथून निघून गेला आणि आकृती तिथेच बेशुद्ध अवस्थेत पडून राहिली.
रोहन अजूनही लिव्हिंग रूममध्ये बसला होता तेव्हा दारावरची बेल वाजली आणि एका मोलकरणीने दार उघडले. आदित्य आणि मेघा आत आले. जेव्हा रोहनने आदित्यला पाहिले तेव्हा तो खूप रागावला आणि उभा राहिला आणि आदित्यचा कॉलर धरला आणि रागाने म्हणाला, फक्त तुझ्यामुळेच माझी आकृती आज माझ्यापासून दूर गेली आहे. मी तुला सोडणार नाही. मी तुला मारून टाकेन. आदित्यला रोहन काय अनुभवत आहे हे चांगलेच समजत होते. शेवटी तोही त्याच परिस्थितीत होता. मग मेघा त्यांच्यामध्ये आली. आदित्यच्या कॉलरवरून रोहनचा हात सोडवला आणि म्हणाली, रोहन सर, तुम्ही जे करत आहात त्यात आदित्य सरांची चूक नाहीये. जेव्हा रोहनने मेघाचा आवाज ऐकला तेव्हा तो आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, तू तीच मुलगी आहे ना जिने मला विमानतळावर प्लेनमध्ये चढू दिले नाही? रोहनचे बोलणे ऐकून मेघा म्हणाली, हो, मी तीच आहे. मी त्या दिवशी तुम्हाला वाचवले. कृपया शांत व्हा. माझ्यावर विश्वास ठेवा. आम्हालाही तुमच्या इतकीच काळजी आहे. मग रोहन स्वतःला थोडं सामान्य करत आदित्यकडे पाहत म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे की आकृती अमेरिकेत का आली? आदित्य म्हणाला, ती काय इथे काही कामासाठी आली होती. ती अक्षरा राणे म्हणून आली होती. रोहन रागाने म्हणाला, आदित्य, माझ्या संयमाची परीक्षा घेऊ नकोस. तू माझ्या आकृतीचे नाव काय सांगितलेस? ती अक्षरा राणे म्हणून का येईल? ती असे का करेल? मला संपूर्ण सत्य सांग. रोहनचा राग पाहून आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणू लागतो, अक्षरा राणे माझी पत्नी आहे. आम्ही सर्वजण अमेरिकेत राहायचो. आम्हाला एक मुलगी साची आहे आणि आम्ही सर्वजण खूप आनंदी होतो. दोन वर्षापूर्वी माझी पत्नी भारतात तिचा व्यवसाय सुरू करू इच्छित होती, म्हणून मी वारंवार नकार देऊनही ती मेघासोबत भारतात आली. आम्ही काही दिवस बोललो, पण अचानक एके दिवशी मीटिंग संपल्यानंतर अक्षरा आणि मेघा बाहेर येताच कोणीतरी अक्षराचे अपहरण केले आणि मेघाला मारण्याचा प्रयत्न केला. मेघा कोमात होती. काही काळानंतर मला मेघाचा फोन आला. तिने मला सर्व काही सांगितले. मी माझ्या माणसांना कामावर ठेवले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काही दिवसांपूर्वी माझ्या आणि आकृतीच्या गाडीचा अपघात झाला आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. मला वाटलं की आकृती माझी अक्षरा आहे. नंतर मला हॉस्पिटलमध्ये आकृती सापडली नाही. मी खूप शोधले पण ती सापडली नाही. मग एके दिवशी मला मॉलमध्ये आकृती सापडली, पण तिने मला ओळखले नाही. मला काहीच समजले नाही. जेव्हा मी चौकशी केली तेव्हा मला कळले की ही माझी अक्षरा नाही. अक्षराला शोधण्यासाठी आम्ही मुद्दाम आकृतीला अक्षरा बनवली, जेणेकरून अक्षराचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला पकडता येईल आणि म्हणूनच आकृती अमेरिकेत आली. आकृतीचे पालक तिचे खरे पालक नाहीत आणि त्यांचा अपघात रोहनच्या आईमुळे झाला नाही हे आदित्यला सांगणे योग्य वाटले नाही. आकृतीने हे रोहनला सांगितले तर बरे होईल. रोहनने आदित्यची संपूर्ण कहाणी ऐकली आणि रागाने म्हणाला, तर मग तुझ्यामुळे माझी आकृती आज इतक्या मोठ्या संकटात सापडली आहे. तुझी हिंमत कशी झाली? रोहनला पुन्हा रागावलेले पाहून मेघा संभाषण हाताळत म्हणाली, नाही रोहन सर, तसं नाहीये. आम्ही आकृतीला इथे सुरक्षेसह आणलं. आमचा सर्वात विश्वासू माणूस दिलावर तिचे रक्षण करत होता. तो आमचा प्रशिक्षित कमांडो आहे. पण जेव्हा तुम्ही आकृतीला पार्टीत घेऊन गेलात तेव्हा आम्हाला वाटलं की तुम्ही इथे आहात तोपर्यंत आम्हाला काळजी करण्याची गरज नाही. रोहन पुढे काही बोलला नाही, कारण तो आकृतीबद्दल इतका निष्काळजी झाला ही त्याची चूक होती आणि गार्डविना गेला. रोहन सोफ्यावर बसला आणि दोन्ही हातांनी त्याचे डोके धरले आणि स्वतःशी म्हणाला, मी तुम्हा दोघांना काय म्हणू? माझ्या एका चुकीमुळे आज माझी आकृती माझ्यासोबत नाहीये. आदित्यने रोहनच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, रोहन, अजिबात घाबरू नकोस. आपण आकृतीला नक्कीच शोधू. आदित्यचे ऐकत असतानाच रोहनने आदित्यला घट्ट मिठी मारली, कारण त्याला सध्या खूप एकटे वाटत होते आणि यावेळी त्याला कोणाची तरी साथ हवी होती. आदित्य रोहनची समस्या चांगल्या प्रकारे समजू शकत होता. तिथे मोठ्या घराच्या खोलीत आकृती अजूनही जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिला आता थोडीशी शुद्ध येत होती. आकृती वेदनेने हळूहळू ओरडत उठली. तिला तिच्या संपूर्ण शरीरात वेदना जाणवत होत्या. आकृती भिंतीला टेकून वेदनेने ओरडत होती. तिच्या डोक्यातून अजूनही रक्त वाहत होते. तिला तिच्या शरीरात खूप वेदना जाणवत होत्या. आकृती स्वतःशीच म्हणाली, मी कुठे पोहोचले आहे? मला त्या माणसाचे ऐकायला नको होते. त्यानंतर आकृतीला रोहन तिच्यासाठी नाश्ता आणायला गेला तेव्हा काय घडले ते आठवू लागले. फ्लॅशबॅक. आकृती विमानतळावर रोहनची वाट पाहत उभी होती. तेवढ्यात एक माणूस तिथे आला. सुरुवातीला आकृतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि जेव्हा तो माणूस आकृतीच्या जवळ आला तेव्हा ती रागाने म्हणाली, तू काय करतोयस? तो माणूस हळूच म्हणाला, अक्षरा, आताच माझ्यासोबत चल, नाहीतर मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाला मारून टाकेन. आणि तुला माहिती आहे की मी हे फक्त सांगत नाहीये तर ते करून दाखवेन. आणि हो, अजिबात चालाखी नाही. मग त्या माणसाने आकृतीला त्याच्या फोनवर एक व्हिडिओ दाखवला, ज्यामध्ये काही लोक राणे मॅन्शन भोवती बॉम्ब ठेवत होते. मग तो माणूस परत म्हणाला, उडणे पुरे झाले, आता शांतपणे पिंजऱ्यात जा, नाहीतर माझ्या इशाऱ्यावर बॉम्बस्फोट होईल आणि तुझे कुटुंब थेट देवाकडे जाईल. त्या माणसाचे बोलणे ऐकून आकृती घाबरली आणि म्हणाली, हे बघ, मी तुझ्यासोबत जायला तयार आहे, पण कृपया या लोकांना काही करू नकोस. त्या माणसाने काही न बोलता आकृतीला चालण्याचा इशारा केला. आकृतीही त्याच्या मागे आली. तो माणूस विमानतळाबाहेर आला. एक कॅब थांबवली आणि आकृतीला बसण्याचा इशारा केला. आकृती बसली आणि तो माणूसही बसला. काही वेळाने त्या माणसाने आकृतीला क्लोरोफॉर्मचा स्मेल दिला आणि ती बेशुद्ध पडली. Flashback end.
आकृतीने सर्वात मोठी चूक केली होती आणि आता तिचे परिणाम तिला भोगावे लागत होते. आकृती स्वतःशी म्हणाली, रोहन, कृपया मला वाचव रोहन. आकृतीचे अश्रू पुन्हा वाहू लागले. मग खोलीचा दरवाजा पुन्हा उघडला. आकृतीला आता त्या माणसाची खूप भीती वाटत होती. तेवढ्यात एक मोलकरीण तिथे आली आणि तिला आकृतीची अवस्था पाहून आतून खूप वाईट वाटले. तिच्या हातात एक फर्स्ट एड बॉक्स होता. ती आकृतीच्या शेजारी बसली आणि आकृतीची जखम साफ करू लागली आणि मलम आणि मलमपट्टी लावू लागली. आकृतीने उसासा टाकला आणि मोलकरणीने प्रेमाने म्हटले, माझ्या मुली, तू बॉसचे का ऐकत नाहीस? गेल्या दोन वर्षांपासून बॉस तुला का मारत आहे आणि छळत आहेस आणि तू त्याला तुला स्पर्शही करू देत नाहीस? तू इतके अपमानास्पद जीवन का जगत आहेस मुली? त्या मोलकरणीचे म्हणणे ऐकल्यानंतर आकृतीला समजले की अक्षरा गेल्या दोन वर्षांपासून अमेरिकेत आहे आणि आदित्य तिला भारतात शोधत होता. पण जर अक्षरा आता इथे नसेल तर ती कुठे आहे? रोहनच्या मॅन्शनमध्ये आदित्य, रोहन आणि मेघा लिव्हिंग रूममध्ये बसून काहीतरी विचार करत होते. तेवढ्यात आदित्यचा फोन वाजायला लागला. आदित्यने कॉलर आयडी पाहिला तेव्हा तो कॉल एका अनोळखी नंबरवरून येत होता. आदित्यने सुरुवातीला कॉल डिस्कनेक्ट केला, पण पुन्हा कॉल येऊ लागला. यावेळी आदित्यने कॉल उचलला आणि तो हॅलो म्हणताच पलीकडून आवाज आला, हॅलो आदी, आदी, कृपया मला मदत कर. मी हॉटेल फॅलिक्समध्ये आहे. रूम नंबर दोनशे पंच्याऐंशी. कृपया लवकर ये. आणि कॉल डिस्कनेक्ट झाला. कॉल डिस्कनेक्ट होताच आदित्य उभा राहिला आणि कॉलवर म्हणाला, अक्षरा, हॅलो, अक्षरा, अक्षरा. आदित्य लगेच मेघा आणि रोहनला म्हणाला, रोहन, अक्षरा इथे आहे. तिने मला फोन केला. चल, आकृतीबद्दल काही माहिती मिळेल. रोहन दुःखी झाला आणि मेघाही दुःखी झाली. मग तिघेही बाहेर चालू लागले. तिघेही एका गाडीत निघाले. आदित्य गाडी चालवत होता आणि रोहन पुढच्या सीटवर बसला होता आणि मेघा मागे बसली होती. तिघांचेही चेहरे अजूनही शोकाकुल होते. थोड्याच वेळात ते तिघेही हॉटेलच्या बाहेर होते. त्यांना नंबर माहिती होता म्हणून ते थेट खोलीकडे गेले. त्यांनी दार वाजवले. थोड्याच वेळात दार उघडले, पण समोर उभी असलेली मुलगी पाहून तिघेही थक्क झाले. आदित्य पटकन पुढे गेला आणि अक्षराला मिठी मारली. अक्षरानेही आदित्यला घट्ट मिठी मारली. आज दोघेही अडीच वर्षांनी एकमेकांना भेटले. दरम्यान रोहन अजूनही तिथेच धक्क्याने उभा होता. तो फक्त अक्षराकडे पाहत होता, कारण ती आकृतीसारखी दिसत होती. जर त्या दोघींना एकमेकांसमोर उभे केले तर कोणीही सांगू शकणार नाही की आकृती कोण आहे आणि अक्षरा कोण आहे. काही वेळाने आदित्यला कळले की तो एकटा नाहीये, म्हणून तो अक्षरापासून थोडा दूर गेला आणि मेघानेही तिला मिठी मारली. आदित्यने रोहनकडे पाहिले, जो फक्त अक्षराकडे पाहत होता आणि तो दारात पुतळ्यासारखा उभा होता.
आदित्य त्याची अवस्था समजू शकत होता, कारण जेव्हा त्याने पहिल्यांदा आकृतीला पाहिले तेव्हा तोही तोच विचार करत होता. आदित्यने रोहनच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, का दोघीही अगदी सारख्याच आहेत ना? आदित्यचे म्हणणे ऐकून रोहन पुन्हा शुद्धीवर आला आणि आदित्यकडे पाहून होकारार्थी मान हलवली. जेव्हा अक्षराने आदित्यचे बोलणे ऐकले तेव्हा तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिले. मग आदित्य म्हणाला, अक्षरा चल आत जाऊन बोलूया. अक्षराने त्याच्या बोलण्याला होकार दिला आणि सर्वजण आत आले. सगळे सोफ्यावर बसले होते. आकृतीला अजूनही तिच्या शरीरात प्रचंड वेदना होत होत्या. तिला यापूर्वी कधीही इतक्या वाईट पद्धतीने मारहाण झाली नव्हती. मग दार उघडले आणि तिने पाहिले की तोच माणूस होता ज्याने तिला मारहाण केली होती. आकृतीला आता त्या माणसाची भीती वाटत होती, म्हणून तिने ब्लँकेटवरची पकड घट्ट केली आणि तिने स्वतःला त्यात गुंडाळले. तिला इतकी घाबरलेली पाहून त्या माणसाच्या ओठांवर एक राक्षसी हास्य उमटले आणि तो आकृतीकडे सरकला आणि म्हणाला, माझ्या जान, माझ्या भीतीपोटी तू अशीच राहा. मग त्याने आकृतीला बेडवर ढकलले आणि तिच्यावर चढला आणि आकृतीचा निष्पाप चेहरा पाहू लागला. तिच्या मनात प्रचंड भीती होती. आकृतीचे संपूर्ण शरीर थरथर कापत होते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तिचे शरीर थरथरत होते, जे त्या माणसाला चांगले जाणवत होते. त्या माणसाने आकृतीचे डोळे पुसले आणि तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला, मला माहिती नव्हते की जर मी तुला एकदा मारले तर तुझ्यात इतका बदल होईल. अक्षरा जी माझ्याशी न घाबरता बोलत असे ती आज मला इतकी घाबरत आहे, बरोबर? आणि तो माणूस जोरात हसायला लागला. आकृतीला त्या माणसाच्या जवळीकतेचा तिरस्कार वाटत होता. तिने त्या माणसाला मारायला सुरुवात केली आणि ज्यामुळे तो माणूस आणखी चिडला आणि त्याने आकृतीच्या गालावर चापट मारली, ज्यामुळे आकृतीने तिचा एक हात तिच्या गालावर ठेवला. मग त्या माणसाने आकृतीचे तोंड घट्ट धरले आणि म्हणाला, हे बघ जान, शांतपणे माझ्याकडे ये. मी हे खूप प्रेमाने सांगत आहे, नाहीतर मी बळजबरी देखील करू शकतो. आकृतीने त्याला आणखी जोरात ढकलले, ज्यामुळे तो माणूस बेडवरून पडला आणि आकृती म्हणाली, अरे हरामी, तुला स्वतःला स्वाधीन करण्यापेक्षा मी मरणे पसंत करेन. आकृतीने हे मोठ्याने आणि रागाच्या स्वरात म्हटले होते. हे ऐकताच त्या माणसाचा राग सातव्या आसमानाला पोहोचला. त्याने त्याच्या पॅन्टमधून बेल्ट काढला आणि आकृतीकडे गेला. तुझ्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला, तू शांतपणे माझी होशील. दुसरा, मी तुला थोडे थोडे छळून मारून टाकीन. मला सांग तुला काय करायचे आहे? आकृती रागाने म्हणाली, मला मरणे आवडेल, पण मी तुझ्यासारख्या बदमाशाच्या हाती कधीच जाणार नाही. आकृतीचे बोलणे ऐकून तो माणूस खूप संतापला आणि त्याने आकृतीला बेल्टने मारायला सुरुवात केली. आता त्या खोलीत फक्त आकृतीच्या किंकाळ्या आणि बेल्टचा आवाज ऐकू येत होता. जर कोणी ते दृश्य पाहिले असते तर त्याला विश्वासच बसत नसता की एक माणूस इतका क्रूर कसा असू शकतो. बाहेर उभे असलेले गार्ड आणि मोलकरीण तो आवाज ऐकू शकत होते. त्यांना त्या मुलीची दया आली आणि वाईटही वाटले.
पण अक्षरा मॅडम मारहाण करू देत आहे असे काय झाले याचं सर्वांना जास्त आश्चर्य वाटलं, कारण त्यांना माहिती असल्याप्रमाणे ती गेल्या दोन वर्षापासून त्या जल्लादापासून स्वतःचे रक्षण करत होती. गोष्ट अशी होती की अक्षरा लहानपणापासूनच हुशार होती आणि फायटिंगमध्ये खूप कुशल होती. ती एकाच वेळी दहा लोकांना हरवू शकत होती. पण ही अक्षरा नव्हती आणि आकृतीने खऱ्या आयुष्यात कधीही फायटिंग पाहिली नव्हती. तिला लढाईशी अजिबात संबंध नव्हता. सुमारे वीस मिनिटांनंतर त्या माणसाने तिला मारहाण करणे थांबवले, कारण आकृती आता बेशुद्ध अवस्थेत होती. तो माणूस खाली वाकला आणि आकृतीला म्हणाला, आता मलाही पाहायचे आहे की तू किती काळ तुझ्या निर्णयावर ठाम राहशील. आणि आकृती बेशुद्ध अवस्थेत होती. तिने त्या माणसाला काहीही म्हटले नाही. त्या माणसाने बेल्ट बाजूला फेकून दिला आणि खोलीतून बाहेर पडला. हॉटेलच्या खोलीत रोहन अक्षराकडे खूप काळजीपूर्वक पाहत होता. मग आदित्य अक्षराला म्हणाला, अक्षरा, तू गेल्या अडीच वर्षापासून कुठे होतीस? यावेळी तिथे बसलेल्या प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न निर्माण होत होता. अक्षरा सर्वांकडे पाहत म्हणाली, आठवते का, बरोबर अडीच वर्षापूर्वी मी एका बैठकीसाठी भारतात आले होते, पण कोणीतरी माझे अपहरण केले. मग अक्षरा अडीच वर्ष मागे गेली. फ्लॅशबॅक. मॅडम, आजची मीटिंग खूप चांगली होती. मला आशा आहे की आपल्याला हा प्रोजेक्ट मिळेल. सरही आनंदी असतील ना? मेघा ऑफिसमधून पार्किंगकडे निघताना अक्षराला म्हणाली. अक्षराच्या ओठांवर हास्य होते आणि ती म्हणाली, हम्म, आपण अमेरिकेत जाऊन त्याला आश्चर्यचकित करू. तेवढ्यात तिथे चार गाड्या आल्या आणि त्यातून आठ ते दहा मजबूत गार्ड बाहेर आले. त्यांनी अक्षरा आणि मेघाला घेरले. अक्षराला कसे लढायचे हे माहिती होते, म्हणून तिने त्यांना मारायला सुरुवात केली. त्यांना वाटले की आता त्यांचा प्लॅन फसेल. मग बॉसची नजर दूर उभी असलेली आणि घाबरलेली मेघावर पडली. तो माणूस मेघाकडे गेला आणि तिच्या डोक्यावर रॉड मारला, ज्यामुळे मेघा लगेच खाली पडली. अक्षराने हे पाहिले तेव्हा ती मेघाकडे धावली आणि तिचे डोके आपल्या मांडीवर घेतले आणि तिला आधार दिला. पण गार्डनी त्याचा फायदा घेतला आणि अक्षराला क्लोरोफॉर्मचा क्लोरोफॉर्मचा स्मेल दिला, ज्यामुळे अक्षरा नको असतानाही बेशुद्ध पडली. मग त्या लोकांनी अक्षराला उचलले आणि तिथून गाडीत घेऊन गेले. ते तिला त्यांच्या खाजगी विमानाने थेट अमेरिकेला घेऊन गेले. मेघालाही हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, पण तिची प्रकृती गंभीर होती आणि ती कोमात गेली. जेव्हा अक्षरा जागी झाली तेव्हा तिला एका अंधाऱ्या खोलीत बेडवर पड पडलेले आढळले. ती निघून जाण्यासाठी उठली तेव्हा तिला तिच्या पायांना काहीतरी अडकल्याचे जाणवले. अंधारात तिने त्यांना स्पर्श केला आणि तिला जाणवले की कोणीतरी तिला साखळ्यांनी बांधले आहे. तेवढ्यात एक माणूस आत आला. त्याने लाईट चालू केली आणि पाहिले की अक्षरा आता उठली आहे. त्याच्या हातात जेवणाची प्लेट होती. त्या माणसाने प्लेट अक्षराजवळ ठेवली आणि म्हणाला, मॅडम, कृपया काहीतरी खा. तो माणूस एवढाच बोलला होता की अक्षराने प्लेट त्या माणसाच्या चेहऱ्यावर फेकली आणि जवळजवळ ओरडत मोठ्याने म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली तुझी इतकी हिंमत, तू अक्षराचे अपहरण केलेस आणि तू मी कोण आहे हे विसरला आहेस. मी मोरे कुटुंबाची मुलगी आणि आदित्य राणेची पत्नी आहे. तुला माहिती आहे का याची शिक्षा काय असेल? जर त्यांना कळले तर ते तुला जिवंतपणी नरक दाखवेल. अक्षरा दात पिसत म्हणाली. अक्षराचे बोलणे ऐकून तो माणूस घाबरला. मग एक माणूस त्या खोलीत आला आणि म्हणाला, शाब्बास माझ्या जान, मला तुझ्याकडून हेच अपेक्षित होते. शेवटी तुझ्या या वृत्तीमुळेच मी तुझ्या मागे वेडा झालो आहे. अक्षराने त्या दिशेने पाहिले तेव्हा तिला धक्का बसला आणि तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, तू? कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.